आत्तापर्यंत तुम्ही बघितली माझ्या हॉस्पिटलमधला पहिला दिवस बघितला होता, जेव्हा मयुरी आलेली होती देवाला घेऊन. एवढ्या उशिरापर्यंत मी देवाशिवाय राहिली होती आणि ॲडमिशन वगैरे आणि मेडिसिन वगैरे घेईपर्यंत तुम्ही बघितलं, इथे ॲडमिशन झालेलं होतं आणि देवा मला भेटायला आला. आणि त्यानंतर जो काही 5-6 दिवस आहे ते मी तुमच्या संग ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि चला मग सुरुवात करूया आपल्या आजच्या पुढच्या व्हिडिओला. आणि सगळ्यात पहिले आता इथं झोपून वगैरे घेतलं मी. संध्याकाळी जेवल्यानंतर सकाळी सकाळी आला होता गरमागरम पोहे आणि चहा, मग तो खाली जाऊन आणला होता. नंतर आम्हाला जायचं होतं ECG करायला, तर ECG वगैरे करायला गेलो आम्ही. इथं ECG केला आणि परत निघलो आमच्या आमच्या वार्डमध्ये. येण्या जाण्यासाठी तिथं ॲम्ब्युलन्सची सुविधा होती, त्यामुळे एवढं काही लोड आला नव्हता मला. पण आहे ना जास्त दुखायला लागलं होतं, कारण की आता गाठ जास्तच मोठी झालेली होती, त्यामुळे मला चालायला पण प्रॉब्लेम होत होता. इथं गाठ जास्त मोठी झाली आणि त्यामुळं माझी ती गाठ फुटून गेली आणि डॉक्टर काय अवेलेबल नव्हते, त्यामुळं मला फर्स्ट नेल पॉलिश वगैरे सगळी ज्वेलरी वगैरे काढायला लावली त्यांनी. इथं नवरोबा मस्त माझी नेल पॉलिश काढून देत होते, कारण की मला बसताच येत नव्हतं. आणि मैया होती ती देवाला घेऊन फिरत होती, कारण आता सध्याला फक्त मैयाच आलेली आहे. आता उद्या येणार आहे मम्मी ते सगळे, पण देवाला सांभाळणं खूप मुश्किलच झालं आहे आता. इथं मला अजिबात म्हणजे आता जास्तच लोड झाला आहे आणि अजिबात बरं वाटत नव्हतं. ते रविवार होता आणि त्याच्यामुळं डॉक्टर काय आलेले नव्हते, त्यामुळं मला आजचा दिवस कसं बसं ॲडजस्ट करायचा होता. सोमवारी माझं ऑपरेशन होतं. सलाईनवर saline, pain killer, saline, pain killer, त्याने मला इतका वैताग आला होता. आणि नंतर मला बेड पण चेंज करायला लावला, म्हणून मग बेड चेंज वगैरे केला. नंतर इथं TTचं इंजेक्शन वगैरे दिलं. बघा किती डेंजर झालं होतं. मला तर लय भीती वाटायला लागली आता, म्हणजे म्हणजे मला सवयच लागलेली इंजेक्शन वगैरे, सलाईन, ऑपरेशन काहीच वाटत नाही. तिकडे बघा किती सारे डॉक्टर होते. आता ते माझ्याकडे येणार होते मला भेटायला, म्हणजे काय झालं काय नाही विचारायला, परत एकदा कसं वाटतंय काय, तिथं जास्त करून येत होता. नंतर आजी मम्मी ते सगळे आलेले इथं, सगळे भेटले आणि मम्मी देवाला घेऊन फिरत होती आणि साई पण आलेला होता, सगळे भेटले. नंतर आम्हाला जायचं होतं परत आता इथं ते ॲम्ब्युलन्समध्ये जायचं होतं. देवान ते इथं पायी पायी येणार होते सगळे, म्हणजे फोर व्हीलर आणले होते, फोर व्हीलर मागून येणार आहे. माझ्या संग एक ज्युनियर डॉक्टर होते, ते मला घेऊन जाणार होते. परत ECG करायचा होता, सोनोग्राफी करायची होती, खूप सारे कुटाणे होते ते इथं करायचे होते. आणि मी आले नंतर सगळं काही करून त्यानंतर इथं देवा आले होता, त्याला बाजून वगैरे तो झोपून गेला. नंतर आता ऑपरेशनची पण तयारी तर झालेली होती. एवढं सगळं बिल आई शपथ बघूनच मला टेन्शन आलं नाही, एवढ्या गोळ्या औषधं बघून पण. देवाच्या बाबा बोलले एवढे औषधं कसे देणार. ऑपरेशन थिएटरच्या रूममध्ये मला शिफ्ट केलं. फायनली थोड्या 1-1.5 तासानंतर माझं इथं ऑपरेशन वगैरे झालेलं होतं, सलाईन वगैरे लावल्या होत्या आणि आता वार्डमध्ये मला शिफ्ट करायचं होतं. त्याच्या आधी इथं मैया येऊन थांबली आणि मैया बसली होती माझ्या शेजारी, कारण नंतर जेंट्स वगैरे अलाउड नव्हते. मग मैया इथं बसली, तर मी झोपून गेलेली होती. नंतर डायरेक्ट आम्ही शिफ्ट झालेलो आहे माझ्या वार्डमध्ये. आता हा डायरेक्ट रूम डायरेक्ट चेंज झाले, हे वार्ड चेंज झाल्यानंतर मला बेड पण परत शिफ्ट करायला लावला. हाच जास्त प्रॉब्लेम झाला तिथं, बाकी कसलाच नाही. पहाट झाली, मैया ते सगळे शिर्डीला परत गेले, कारण मी जास्त सुट्ट्या झाल्या होत्या म्हणून. दुपार झाली तर सीमा मावशी ते मला भेटायला आले होते आणि मस्त नारळ पाणी वगैरे पाजून ते पण देवाला घेऊन गेले, कारण आज माझा डिस्चार्ज होणार होता. आणि इतकी वैतागली मी या 2-3 दिवसात, मावशी पण बाय करत होत्या.
देवा बिचारा, देवाला मला त्याची खूप आठवण येत होती, पण काय करणार. इथं हे पण आले होते आमचे जगदाळे सर आणि त्यांनी मला मस्त फ्रूट्स वगैरे पण खाऊ घातले आणि लई काळजी घेतली बिचारा माझा नवरा. त्यानंतर इथं मग त्यांनी ना मला ज्यूस पण आणलेलं होतं आणि जास्त करून मला सांगितलं नव्हतं. इथं गप्पा मारत होते ते माझ्या संग, हटकून मला बोलत होते काहीतरी वाकडं तिकडं की मला राग येईन काहीतरी म्हणून. हे बघा कसे फ्रूट खाऊ घालतात बिचारे. त्यांच्या डोळ्यावरूनच तुम्हाला कळत असेल की जेव्हापासून मी इथे ॲडमिट आहे तेव्हापासून त्यांना झोप नाही. घरी जाऊन देवाला हँडल करायचं आहे खूपच अवघड होतं, कारण देवा माझ्याशिवाय कसा राहीन हे तुम्ही इमॅजिन करू शकतच नाही. नंतर परत बेड चेंज केला होता आमचा इथून. नंतर त्याचे पप्पा घरी गेले. अरे यार, हे परत कशाला येत आहे? अरे हां, हे परत आले आणि नंतर मग ते बोलले की बिल वगैरे इथं ठेवलेलं आहे, ते नंतर लागण डिस्चार्जच्या टायमाला. आणि आदल्या दिवशी मग नंतर हे गेले घरी. आणि बघा, हे आमचा रूम, म्हणजे रूमच्या बाहेर असं होतं. आता सगळं सलाईन वगैरे काढलं जाणार होतं. फायनली सलाईन वगैरे इथं काढलं आणि डिस्चार्ज माझा आता होणारच आहे. मला खूप बरं वाटतं जेव्हा हातातलं सलाईन काढलं. आणि सलाईन एक गोंधळ घालून ठेवला. शेवटच्या टायमाला माझं सलाईन वाया गेलं आणि मला इंजेक्शननी माझं शेवटचं इंजेक्शन घ्यावं लागलं. आणि इथं नंदूभाऊजी वगैरे आले होते, कारण की त्या गोळ्या वगैरे डिवाईड करायच्या होत्या, कारण की एवढं सगळं रिटर्न द्यायचं होतं. आम्ही 7-8 हजारापेक्षा पण जास्त गोळ्या औषधं आणली होती, त्यातली निम्मी गेली, म्हणजे 3,500 रुपये रिटर्न आले. नंतर मी ज्वेलरी वगैरे घातली, डोकं बिकं येड्यावानी विचारलं, ड्रेस वगैरे चेंज केला आणि आता मला घरी जायची घाई झाली होती. ते सगळे बॅग वगैरे पॅक करून ठेवली, जेवढं होईल तेवढं शक्यतो मी आवरून ठेवलं. हे फीडबॅक बघा मी कसं दिलं आहे इथं. इथं नाव वगैरे सगळं टाकलेलं होतं, कधी म्हणजे नाही का तिथं काय काय सोयी आहे काय काय नाही ते टाकलेलं. तुम्ही हळूहळू बघा, हे खूप चांगलं आहे. आणि काय काय मी त्यांना सजेशन दिले, म्हणजे नाही का काय मला वाटलं तिथं असं असं व्हायला पाहिजे, ते पण मी त्यांना लिहून दिले. सगळं काही सगळं चांगलं होतं, फक्त नाही मला एक दोन मावशांचा स्वभाव आवडला नाही म्हणून ते पण मी लिहून टाकलं. भाऊ मला एकदा कोणी डोक्यात बसलं तर मी ते पण लिहून टाकत असते. आणि बाकी सगळं छान होतं, सगळं सगळं छान होतं. चला मग आता निघतोय आम्ही घरी. Bye bye. निघली मी एकदाची घरी डिस्चार्ज.